तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओ. तर आता आपण इथे असं पाहतो की अर्णव हा येतो आणि ईश्वरीच्या बाबांजवळ बसतो आणि आता त्यांना सांगत असतो, खरंच सांगतो मी तुमचा ॲक्सिडेंट नाही घडवून आणलेला. हां, आता हे सिद्ध करण्यासाठी सध्या तरी माझ्याकडे कोणताही पुरावा नाही आहे, पण प्लीज विश्वास ठेवा माझ्यावर, मी नाही केलेलं हो यातलं काहीच. काय मिळणार होतं मला हे सगळं करून? आता ईश्वरीचे बाबा डोळ्यांनी फक्त होकार दर्शवतात, कारण त्यांनासुद्धा माहिती आहे की अर्णवने खरोखर काहीच नाही केलेलं. त्यांना लगेच आठवतो तो प्रसंग जेव्हा त्यांनी स्वतःच्या डोळ्याने राजेशला स्वतःचा अपघात करताना पाहिलं होतं आणि त्यावेळेस ते काही बोलू शकले नव्हते. आतासुद्धा त्यांना काहीच बोलता येत नसतं, पण तरीही ते डोळ्यातून अर्णवला त्यांना दाखवून द्यायचा प्रयत्न करत असतात ते की मला माहिती आहे, मला कळतंय. पण आता अर्णवपर्यंतसुद्धा त्यांच्या भावना पूर्णपणे पोहोचत नसतात. त्याबरोबर आता अर्णव हा त्यांना म्हणत असतो, पण खरंच thank you so much, तुम्ही तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून न देता आमच्या लग्नाला परवानगी दिलीत, हेच खूप बरं झालं. मी असंच समजेन की तुम्ही परवानगी दिलीत आमच्या लग्नाला, एक्सेप्ट केलं आम्हाला. पण आता मी सुद्धा तुम्हाला एक शब्द देतो, आजच्यानंतर तुमच्या मुलीवर कधीच कोणतं संकट येणार नाही. मी तिला कायम प्रोटेक्ट करेन प्रत्येक गोष्टीपासून, माझं वचन आहे. आणि अर्णव ईश्वरीच्या बाबांच्या हातावर हात ठेवतो. त्याबरोबर आता लगेचच ईश्वरीच्या वडिलांना आठवतं, राकेश त्यांना म्हणाला होता की किती वाईट दिवस आले तो तुमच्यावर, ज्या माणसाने तुमचा अपघात घडवून आणला त्याच्याबरोबरच तुमच्या मुलीचं लग्न होतंय आणि हे तुम्हाला स्वतःच्या उघड्या डोळ्यांनी बघावं लागतंय. अरे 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 किती वाईट दिवस आले हे तुमच्यावर. आता लगेचच इकडे इशूलासुद्धा नमुताई समजावायला लागते. ती म्हणत असते, इशू अगं कळतंय का तुला तू काय म्हणतेस ते? अगं आठवत नाही आहे का तुला, मीडियामध्ये बातमी पसरली आहे, वाऱ्याच्या वेगाने सगळ्या न्यूज चॅनलवरती दाखवलं जातंय की तुझं आणि अर्णव सरांचं लग्न झालंय. मग आठवत नाही आहे तुला बातमी न्यूजमध्ये पसरल्यानंतर काय घडतं ते? म्हणूनच आपण इंदोर सोडून आलो ना गं. त्याबरोबर इशूला आठवायला लागतं की अर्णवच्या इंदोर फॅशन शोमध्ये जेव्हा ती जाऊन त्याच्या हातांवरती पडली होती त्यावेळेस अशी बातमी बनवली गेली होती की आत्ताच बिझनेस आयकॉन अर्णव राजेश शिर्के म्हणजेच the great businessman A S R यांच्या हातावरती एक मुलगी येऊन पडलेली आहे आणि तिच्याकडे बघता क्षणी आपल्याला हे जाणवतं की तिचं इंटेन्शन फार काही बरे नाही आहेत. त्याबरोबर नमुताई म्हणत असते, इशू आठवतंय ना मग, अगं आपल्या आईबाबांना तेव्हा काय काय ऐकून घ्यावं लागलं असतं आणि आता आता जर तू पुन्हा हे लग्न नाही स्वीकारलंस तर काय काय ऐकून घ्यावं लागेल. त्याबरोबर इशू म्हणत असते, ताई कळतंय गं मला सगळं, कळतंय मला पण. आणि मग पण बोलून ती अर्णवकडे बघते. आता अर्णवकडे बघते, अर्णवसुद्धा इशूकडे बघत असतो. तर इशू मात्र आता तिकडनं उठते आणि रडत बाहेर निघून जाते. म्हणजे इशूला कळत नसतं की तिलाच काय होतंय ते. त्याबरोबर आता अर्णव तिला समजवायला जाणार असतो, पण लगेचच आता आई त्याला म्हणते, अर्णव थांब, मी बघते. आणि मग आता स्वतः सुप्रिया इशूबरोबर बोलण्यासाठी म्हणून तिकडनं बाहेर गेलेली असते. आता अर्णवला सुद्धा काळजी वाटत असते की ईश्वरी ऐकेल की नाही आईचं. तर आता लगेचच इथे आई ही इशूकडे येते आणि इशूला हाक मारते, इशू थांब बाळा. त्याबरोबर इशू तिथे उभी असते. तर आई तिच्याजवळ येते आणि तिला म्हणते, इशू हे बघ, मला मान्य आहे आजच्या एका दिवसात तुझ्या आयुष्यात खूप काही घडामोडी घडून गेल्यात बाळा, त्यामुळे तुला हे असं होणं स्वाभाविक आहे. पण मला एक गोष्ट सांगशील? त्यावर इशू म्हणते, बोल ना आई. त्याबरोबर आई तिला विचारते, तुझा तुझ्या बाबांवर विश्वास आहे ना गं? त्यावर इशू म्हणते, हो आई, माझा पूर्ण विश्वास आहे बाबांवर. त्यावर आई म्हणते, मग आता तू चिंता सोडून दे ना सर्व गोष्टींची. जर त्यांनी तुझा हात धरला, तुला मंगळसूत्र काढू नाही दिलं तर नक्की त्यामागे काहीतरी अर्थ असेल ना. त्यांच्यात एवढी इच्छाशक्ती कुठून आली, त्यांनी तुझा हात कसा पकडला? त्यावर इशू म्हणत असते, आई पण. त्यावर लगेचच आई म्हणते, हे बघ इशू, जेव्हा नियतीला काहीतरी आपल्या बाबतीत चांगलं घडवायचं असतं ना, तेव्हाच हे असे काहीतरी प्रसंग आपल्यावरती ओढवले जातात आणि जे ओढावलंय ते आता तू हसतमुखाने स्वीकार. मला खात्री आहे बाळा, तुझ्या आयुष्यात नक्की पुढे जाऊन सगळं चांगलं होईल. तू कसलीच काळजी करू नकोस. बघ पुढे सर्व व्यवस्थित होणार आहे तुझं. हं? काळजी नको करू बाळा, आणि बाबांवर विश्वास ठेव ना, आहे ना? त्यावर इशू म्हणते, बा आई माझा बाबांवर पूर्ण विश्वास आहे गं. त्यावर आई म्हणते, मग तेच तर मी सुद्धा तुला पुन्हा सांगते ना, बाबांवर विश्वास आहे ना तुझा, मग तू नको काळजी करू, सगळं व्यवस्थित होईल बाळा, शांत हो तू, शांत हो. त्याबरोबर आता इशू रडत असते आणि रडत रडतच ती आईला घट्ट मिठी मारते. त्याबरोबर आई तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि तिला सांगत असते, हे बघ आता तू ह्या गोष्टींचा फार विचार करू नको, समोर जे आलंय ते स्वीकार आणि पुढे चाल. हं? शांत हो बाळा, शांत हो. आणि आता आई इशूला जवळ घेते आणि शांत करायला लागते. त्याबरोबर आता इशूसुद्धा जरा शांत होत चाललेली असते. तर हे सर्व काही लावण्याला मात्र अजिबात सहन होत नसतं. लावण्या ही आता गार्डन एरियामध्ये निघून आलेली असते. आता ती बाहेर आलेली असते तर इतक्यात अर्णवसुद्धा बाहेर आलेला असतो आणि अर्णव येतो आणि लावण्याच्या समोर उभा राहतो. लावण्या अर्णवला बघून चिडते. ती म्हणत असते, का वागलास माझ्याशी असं यार, सांग ना का? त्यावर अर्णव म्हणत असतो, हे बघ लावण्या, जे काही घडलं ते खरोखर खूप अनपेक्षित आहे, अनएक्सेप्टेड, पण मी खरं एक्सपेक्टेड, पण मी खरं सांगतोय तुला, मी हे सगळं मुद्दाम नाही केलेलं. जे घडलं ती मजबुरी होती म्हणून जे घडलं ते झालं. खरंच सांगतोय तुला, प्लीज समजून घे मला. त्याबरोबर लावण्या म्हणत असते, समजून घेऊ? त्यावर अर्णव म्हणत असतो, हो एक्झॅक्टली, मी तेच म्हणतोय ना. त्यावर लावण्या म्हणत असते, यार काय समजून घेऊ सांग ना मला.
अरे तुझी मजबुरी होती म्हणून तू त्या मिडल क्लासबरोबर लग्न केलंस, पण माझं काय? अरे मी तर मनापासून प्रेम केलं होतं ना रे तुझ्यावर, जीव होता ना माझा. मी काय करू? माझ्या आयुष्याची बरबादी झाली ना, माझं लाईफ स्पॉईल झालं यार. कळतंय का तुला माझ्याबरोबर काय घडलंय ते? का वागलास माझ्याशी असं? का माझं लाईफ स्पॉईल केलं यार? त्याबरोबर अर्णव म्हणत असतो, लावण्या हे बघ, माझं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं आणि ही गोष्ट मी तुलासुद्धा स्पष्टपणे सांगितली होती. मी तुझ्याबरोबर लग्न करायला तयार झालो होतो कारण तुला माझ्याशी लग्न करायचं होतं आणि आजीला माझं लग्न तुझ्याबरोबर लावून द्यायचं होतं फक्त म्हणून. पण मी कधीच तुझ्यावर प्रेम नव्हतं केलं. ही गोष्ट मी तुला अगदी क्लिअर कट सांगितली होती. पण तरीही आत्ता जे काही घडलं आहे त्या सगळ्यासाठी खरंच सॉरी. आणि ही तुझी अंगठी जी तू माझ्या बोटात घातली होतीस, असं म्हणत एंगेजमेंट रिंग अर अर्णव काढतो आणि लावण्याच्या हातात देतो आणि तिला म्हणत असतो, हे बघ, एक चांगला मित्र म्हणून मी तुझ्यासोबत कायम असेल. I am always there for you, just only friend. आणि मग अर्णव हा आता तिकडनं निघून गेलेला असतो. काळजी घे एवढं बोलत. तर आता मात्र लावण्या ही खूपच जास्त चिडलेली असते. तिला कळतच नसतं की आपण काय करावं. अर्णवने हातात दिलेल्या अंगठीला ती जवळ घेते आणि किस करते. आता मात्र लावण्यामधली एक जखमी वाघीण जागी झालेली असते, कारण लावण्या ही पूर्णपणे खूपच जास्त दुखावली गेलेली असते. तर आपण आता पुढे पाहतो की इकडे राकेशची सुद्धा काही फार वेगळी अवस्था नसते. राकेशसुद्धा आता खूपच जास्त चिडलेला असतो. तो म्हणत असतो की मीडियासमोर ही माझी बायको आहे असं सांगितल्याने कोणी बायको होत नसतं. आता मी सुद्धा दाखवतो त्या अर्णव राजे शिर्केला त्याने काय केलंय ते. त्याला काय वाटलं होतं की तो ईश्वरीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालेल आणि मी त्याला असाच सुखासुखी सोडून देईन, पण नाही, त्याने खूप मोठी चूक केलेली आहे ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालून. आणि मग तो लगेचच अंजलीला कॉल करतो. अंजली म्हणत असते, अहो कुठे आहात तुम्ही, किती कॉल करायचे तुम्हाला, तुम्ही जसे असाल तसे ताबडतोब घरी निघून या बरं. अहो इथे खरोखर खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. अहो सिच्युएशन सगळी आउट ऑफ कंट्रोल गेली आहे. कळतंय का तुम्हाला मी काय म्हणते ते? निघून या बरं जिथे असाल तिथून पहिले घरी. येताय ना घरी तुम्ही? काय अहो खूप गरज आहे हो इथे तुमची. त्याबरोबर लगेचच राकेश म्हणत असतो, हो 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 अंजली, हो मी येतोयच, पण तू जरा शांत हो. आणि टी व्हीवरती काय दाखवतायत हे सगळं, म्हणजे अर्णव आणि ती, ती काय ती मुलगी ईश्वरी, अगं काय चाललंय काय त्यांचं, नेमकं घडलंय काय, तू मला व्यवस्थित सांग. आणि ती ईश्वरी, त्याबरोबर आता लगेचच अंजली म्हणत असते, अहो तुम्ही फोनवरती प्रश्न विचारणं बंद करा बरं पहिलं आणि ताबडतोब तुम्ही निघून या. हे बघा मला तुमच्याकडून आता काहीही ऐकायचं नाही आहे, तुम्ही लवकर या प्लीज. त्याबरोबर आता इकडे ती फोन कट करून टाकते. राजेश म्हणत असतो, अरे काय बावळट आहे ही मुलगी, काय विचारायचं होतं ते विचारण्याच्या आधी फोन ठेवला आणि फक्त घरी या घरी या करत राहिली. आता मी घरी कसा जाऊ? जी माहिती मला हवी होती ती तर मिळालेलीच नाही आहे. आणि मग आता मात्र राकेश हा तिथे चिडचिड करत उभा राहिलेला असतो. तरीकडे आता आकाश, अर्णव, अंजलीताई, ईश्वरी, सुप्रिया, नमुताई, जयू आत्या, बाबा, मामा हे सगळेच उभे असतात. आणि आता अंजलीताई म्हणत असते की म्हणजे खरं तर जे काही घडलं आहे ते चुकीचं घडलं आहे, पण आपण सगळ्यांनी जर आता हे जे झालं आहे ते स्वीकारायचं ठरवलं आहे तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी हे सगळं मनापासून स्वीकारूया. म्हणजे आता ईश्वरीचा राजे शिर्केंच्या घरात सून म्हणून मानाने गृहप्रवेश व्हायला हवा ना. त्याबरोबर हे सगळं काही वल्लरी बघत असते आणि हे सगळं बघून वल्लरीला मात्र राग येत असतो, कारण वल्लरीला ईश्वरी त्या घरातच यायला नको आहे. तर आता लगेचच लावण्या म्हणायला लागते, म्हणजे खरं तर ईश्वरी ह्या घरात यायला हवी मानाने असं मला वाटतं, कारण काहीही झालं तरी आता ती सून आहे ह्या घरची आणि आपण त्यांचं लग्नसुद्धा घरच्या घरी रितसर लावून द्यायला हवं. त्याबरोबर मामा म्हणतात, हो मलासुद्धा हे पटतंय अंजलीचं मत. त्याबरोबर जयुआत्या म्हणायला लागते, हे सगळं कसं शक्य आहे? त्याबरोबर लगेचच आता सुप्रिया ही जयू आत्याला म्हणते, जयूताई तुम्ही जरा शांत व्हा, मला मान्य आहे तुम्ही जे म्हणताय ते. हे बघा तुम्हाला जसं वाटतं आपण सगळं तसंच करू, आमची काहीच हरकत नसेल. आणि तसंही आता जर सगळं सगळ्यांनी स्वीकारायचं ठरवलं आहे तर व्यवस्थित पद्धतीनेच सगळं स्वीकारायला हवं ना आपण. त्याबरोबर आता लगेचच अंजली म्हणते, अगदी उत्तम बोललात तुम्ही काकू. त्याबरोबर आता इकडे लावण्य मात्र हे सर्व काही ऐकत असते. तर ती आता मनातल्या मनात म्हणत असते, मिडल क्लास तुला वाटत असेल की आज तू सगळं जिंकलंयस म्हणून, पण नाही, हा तुझा खूप मोठा आणि चुकीचा गैरसमज आहे. ए आरची बायको फक्त आणि फक्त मी होऊ शकते, फक्त मी. ह्या घरावर सून म्हणून मीच राज्य करू शकते. ह्या घरात सून म्हणून येण्याचा हक्क आणि अधिकार फक्त मला आहे. मिसेस लावण्या अर्णव राजशिर्के, समजलं तुला? तुला काय वाटतं तू येशील या घरात? पण नाही, मी नाही होऊ देणार असं. नाही जर तुला अद्दल घडवली तर नाव नाही सांगणार लावण्या. तर इकडे बाबा मात्र आता मनातल्या मनात हसत असतात आणि म्हणत असतात की शुभकाम में देरी कैसी, लवकरात लवकर माझ्या येशूचं लग्न लावून द्या. तर आता लगेचच इकडे मामा म्हणत असतात, मला काय वाटतं म्हणजे आमचे गुरुजी जे आहेत त्यांना मी लगेच बोलवून घेतो आणि लग्नाचे विधी आपण सुरू करूया. नाही म्हणजे काय आहे ना, आता तसंही लग्नाची सगळी तयारी तर ऑलरेडी झालेलीच आहे, फक्त गुरुजींना बोलवायचं आहे. मी बोलवून घेतो गुरुजींना, म्हणजे कसं सगळं व्यवस्थित रीतसर पार पडेल. त्याबरोबर आता वल्लरी ही आरशासमोर उभी असते आणि म्हणत असते, आता ती सुप्रिया या घरची व्याहीन झालेली आहे, म्हणजे आता ती सतत या घरामध्ये येऊ जाऊ शकते. नाही नाही नाही, काहीही झालं तरी असं होता कामा नये, नाहीतर ती ईश्वरी या घरात येण्या अगोदरच मी या घराच्या बाहेर जाईन. इतक्यात त्या ठिकाणी मामा आलेला असतो आणि मामा आता लगेचच वल्लरीला म्हणायला लागतो, वल्लरी चल बाहेर, इथे तू एकटीच काय करतेस? अगं चल चल बाहेर, सगळेच जण तुझी वाट बघतायत, तुझ्यासाठी थांबलाय अर्णव. त्याबरोबर वल्लरी म्हणायला लागते की हे बघा, मी कुठेही येणार नाहीये, समजलं तुम्हाला? त्यावर मामा लगेचच म्हणत असतो, हे बघ वल्लरी, बाहेर सगळ्यांनी सगळं स्वीकारलंय, मग आता तू इथे एकटीच बसून राहून काय मिळणार आहे तुला? आणि तसंही आजपर्यंत अर्णवने कायम तुझा मान जपलाय, तुझ्या इच्छा सगळ्या पूर्ण केल्यात, तुला हवं तसं वागलाय सुद्धा तो वेळेप्रसंगी. मग आज जर त्याच्या आनंदाची गोष्ट आहे तर तू त्याच्यात सहभागी होणार नाहीयेस का? त्यावर वल्लरी म्हणत असते, हे बघा, हे असं जबरदस्तीने लादलेलं नातं यामध्ये आनंदाने स साभी सहभागी होण्याचं कुठला कारणच नाही आहे, त्यामुळे मला ह्या आनंदात सहभागी व्हायचंच नाही आहे, त्यामुळे तुम्ही उगाचच्या उगाच माझ्या मागे लागू नका, कळलं तुम्हाला? आणि मला तर एक गोष्ट कळत नाही आहे, बरोबर हळदीच्या दिवशी अर्णवचा फोन वाजतो काय? अर्णव फोनवर बोलण्यासाठी बाजूला जातो काय? त्याच वेळेस त्याला ईश्वरी ती कुठे आहे ते समजतं काय? आणि तो त्या ठिकाणी त्या मुलीकडे जातो काय? लग्न करून या घरात येतो काय? हां, नक्की हे सगळं अनवधानाने खरोखर चुकून घडलंय की हे सगळं ठरवून घडवलं गेलंय काय? आणि मग ती मामाकडे बोट दाखवते. त्याबरोबर आता मामा हा गप्प राहतो. तर लगेचच वल्लरी म्हणायला लागते, याचा अर्थ तुम्हाला हे सर्व माहीत होतं बरोबर ना? का वागलात असं तुम्ही? काहीच वाटलं नाही का तुम्हाला हे सगळं वागताना? त्यावर मामा म्हणतो, हे बघ वल्लरी, आता मी तुला काहीही सांगू शकत नाही आहे, त्या सर्व गोष्टी तू सोडून दे, तू चल बरं आता माझ्याबरोबर. वल्लरी मामी म्हणते, मी म्हटलं ना तुम्हाला एकदा, मी नाही येणार तर मी नाहीच येणार, मला काहीच गरज नाही आहे तुमच्याबरोबर त्या मुलाच्या आणि त्या मुलीच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला येण्याची. त्याबरोबर मामा म्हणत असतो, वल्लरी आजपर्यंत तू तुला जे हवंय तेच वागत आली आहेस आणि आजही तू तुला जे हवंय तेच वागतेस, जाऊ दे म्हणा, तुला सांगून आणि समजवून उपयोग काय आहे? त्यावर वल्लरी म्हणत असते, मग नकाच मला समजवण्याच्या फंद्यात तुम्ही पडू, कारण काय आहे ना, तुम्ही कितीही समजवलं तरीसुद्धा मी त्या लग्नामध्ये सहभागी होऊ शकत नाही आणि मला ते लग्न, ती मुलगी या घरची सून म्हणून मान्य नाही आहे, कळलं तुम्हाला? त्याबरोबर आता मात्र मामालासुद्धा वल्लरी मामीचा राग येतो आणि मामा म्हणतो, ठीक आहे, नाही आहे ना तुला मान्य, मग बस इथे एकटी बस, काय करतेस ते कर. आणि मग आता मामासुद्धा रागारागात खोलीच्या बाहेर जायला लागतो आणि आता तो खोलीचा दरवाजा हा रागाने पटकन खेचून घेतो. आता मामा तिकडनं बाहेर गेल्यावर मग मात्र आता कुठेतरी जाऊन वल्लरीच्या जीवाला जरा शांतता आलेली असते. वल्लरी आता लगेचच श्वास टाकत म्हणते, हा नशीब हे गेले म्हणून, जर ह्यांनी जास्त आग्रह पकडला असता माझ्याकडे अर्णवच्या लग्नामध्ये सहभागी होण्यासाठी तर खूप मोठी गडबड होऊन गेली असती. बरं झालं हे निघून गेले. काहीही झालं तरी त्या सुप्रियाला मला भेटता कामा नये, नाहीतर होत्याचं सगळं नव्हतं होऊन जाईल. तर इकडे आता अंजलीताई ही अर्णवला लग्नासाठी तयार करत असते. ती आता त्याला दागिने घालत असते. अर्णव शांतपणे आरशासमोर बसलेला असतो. त्याच्या चेहऱ्यावरती एक हलकी स्माईलसुद्धा असते. अंजलीताईसुद्धा खूप खुश असते. ती म्हणत असते, चिंटू आज छान दिसतोयस बरं. त्याबरोबर आता ताईने असं म्हटल्यावर अर्णव लगेचच म्हणतो, ताई मी रोजच छान दिसतो. त्यावर अंजली म्हणते, नाही रोज तू छान दिसतोस रे, पण आज तू जरा जास्तच छान दिसतोयस काय. पण मला एक गोष्ट कळत नाही आहे, तू आणि ईश्वरी त्या तसल्या लॉजवरती पोहोचलातच कसे काय? हां, आणि तिकडे का गेला होतास तू तिला घेऊन? नक्की काय झालं होतं तिकडे आणि अशी कोणती परिस्थिती आली होती रे की तुला डायरेक्ट तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालावं लागलं? हां, नक्की झालं काय होतं एवढं? त्याबरोबर अर्णव आता म्हणत असतो, हे बघ ताई, सध्या मी तुला काहीच नाही सांगू शकत आहे, प्लीज. त्याबरोबर अंजली म्हणते, ठीक आहे, माझा विश्वास आहे तुझ्यावर. आणि मग ती आता लगेचच अर्णवला दागिने वगैरे घालून तयार करते. अर्णव मनातल्या मनात म्हणत असतो, ताई मला तुझी आणि तुझ्या होणाऱ्या बाळाची काळजी आहे, म्हणूनच तर मी तुला काही सांगत नाही आहे, पण नक्की मी लवकरच तुला सगळं खरं सांगून टाकेन बघ. त्याबरोबर आता इकडे अंजली म्हणत असते, वाह खरंच खूप छान दिसतोयस तू चिंटू. त्याबरोबर अर्णव म्हणत असतो, thank you. तर आता दुसरीकडे लावण्याने एका माणसाला फोन केलेला असतो आणि तिने आता त्याला सांगितलेलं असतं की त्या ईश्वरीला किडनॅप करायचं, समजलं? तर दुसरीकडे आता आई ही इशूला म्हणत असते, इशू हे बघ बाळा, आता तुझं लग्न होतं, तुझ्या संसाराला नव्याने सुरुवात होईल, तर तुला मी सुखाने संसार कर एवढी एकच गोष्ट सांगेन बघ बाळ फक्त. त्याबरोबर मग मात्र इशू ही आईकडे बघतच राहते. तर आता इथे आपण पाहतो की राजेशला सुद्धा अर्णवने ईश्वरीबरोबर लग्न केल्याचा खूपच जास्त राग आलेला असतो. त्यामुळे आता तो सुद्धा म्हणत असतो की ईश्वरी जर तू माझी झाली नाहीस ना तर मी तुला कोणाची म्हणजे कोणाचीच नाही होऊ देणार. आणि तो सुद्धा आता एक फोन करतो आणि फोनवर त्या माणसांना सांगतो की ह्या मुलीला उचला. आता राकेशने सुद्धा ईश्वरीला किडनॅप करण्याची धमकी दिली आहे आणि लावण्याने सुद्धा सुपारी दिली आहे. दोघांनीही सुपारी तर दिली आहे, पण आत्ता नेमकं ईश्वरीला किडनॅप कोण करणार की अर्णव कोणालाच तिच्यापर्यंत पोहोचू देणार नाही आणि तिला सुखरूप या सगळ्यातनं बाहेर काढणार. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथंच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.